नमस्कार, The Aspirant 713 YouTube चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत. आता आज आपण बघूया Maha-TETचा पेपर 1 आणि पेपर 2. पेपर 2साठी काही काही जण गणित आणि विज्ञान विषय घेतात, त्याच्यामुळे पेपर 1 आणि पेपर 2मध्ये गणित कॉमन विषय येतो. तर त्याच्यामध्ये गणितामधले कोणकोणत्या टॉपिकवर जास्त क्वेश्चन येतात, लास्ट PYQ आपण बघितले असतील, मागच्या काही प्रश्नपत्रिका बघितलं तर त्याच्या ॲनालायसिस करून आज आपण कोणकोणत्या टॉपिकवर क्वेश्चन येणार आहेत ते सगळे बघूया. तर TETचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गणित आहे विषय, ती 25 मार्काला येतो. चला बघू आपण याचं कोणकोणते घटक येतात. पहिलं तर भूमितीमध्ये बघू आपण. भूमितीमध्ये कोन, त्रिकोण, चौकोन, आयत, वर्तुळ, स्पर्शिका, कंस, अर्धवर्तुळ, घनफळ, क्षेत्रफळ, पृष्ठफळ, तर याच्यावरती प्रश्न येतात. म्हणजेच आता तुम्ही म्हणसाल की भूमितीवर जास्त प्रश्न येत नाहीत किंवा क्षेत्रफळ, घनफळ किंवा परिमिती, ते परिमिती राहिले माझं लिहायचं, परिमितीवर पण येतात, याच्या आधारित प्रश्न येतात. पण प्रश्न हे क्षेत्रफळ याच्यावर येतात, पण ते असं मिक्स करून येतात. तुम्हाला माहिती असतील, जे जे ज्यांनी ज्यांनी याच्या अगोदर परीक्षा दिलेली आहे त्यांना माहिती असेल, आणि नवीन जे पहिल्यांदा देणार असेल त्यांनाही कळू दे की असं जमलिंग करून प्रश्न विचारले जातात. त्याच्यामुळे भूमितीला सगळेजण असं हलक्यात घेतात की याच्यावर प्रश्न येत नाही, ह्याला जास्त काही 1-2 मार्काच येतात, पण 1-2 मार्क पण खूप महत्त्वाचे ठरतात. त्याच्यामुळे भूमितीचे थोडेच टॉपिक आहेत, पण ज्याच्यावर आत्तापर्यंत भरपूर प्रश्न आलेले आहेत ते आधी तुम्ही करा, कारण 2-3 मार्क तरी असतील ते खूप झालेले आहेत. कारण आता कॉम्पिटिशन वाढलेलं आहे आणि नंतर कधी TET होईल काही सांगता येत नाही, त्याच्यामुळे अभ्यास चालूच ठेवा. प्रत्येक घटक 2 ते 3 वेळा करा. आजपासून जरी केलं तरी परीक्षेपर्यंत पूर्ण अभ्यासक्रम होऊन जातो. आता आपण गणितामध्ये बघू काय काय कशावर जास्त प्रश्न येतात. पाढे, वर्ग, वर्गमूळ, घन, घनमूळ याच्यावर पण प्रश्न येतात. लसावी मसावीवर तर हमखासच येतो. दशांश अपूर्णांक, सरळ रूप द्या, सरळ रूप द्यावर तर नाही म्हटलं तरी क्वेश्चन 1-2 तरी प्रश्न सरळ रूप द्यावर येतात. तो खूप महत्त्वाचा घटक आहे. त्याच्यानंतर सुधारित सूत्रावर आधारित गणिते येतात. त्याच्यानंतर वयवर्ष, वयवर्षवर दरवर्षी एक तरी प्रश्न असतोच. पुन्हा घातांक व करणी ह्याच्यावर पण प्रश्न असतो. संख्या व प्रकार म्हणजे त्याच्यामध्ये ते जोडमूळ संख्या, मूळ संख्या हे सगळं याच्यामध्ये येतं. त्याच्यामुळं हे 2-3 मार्क येतातच. सरासरी असेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे घटक आहेत काळ, काम, नळ टाकी, अंतर्वेळ, वेग आणि ट्रेनवरील गणिते व नाव व प्रवाह आणि संभाव्यता. हे जर तुम्ही सरळ सेवेचे कुठल्याही परीक्षा असेल किंवा MPSCचा असेल याचं घटकाचा तर तुम्ही अभ्यास करणार असाल तर हे घटक सगळ्यामध्ये कॉमन आहे, म्हणजे सगळेच हे आहेच घटक ते कॉमन आहेत, पण ह्याच्यावर जास्त प्रत्येक TCS असेल किंवा IBPS असेल ह्याच्यावर नक्की 2-3 किंवा कधी कधी मागच्या वेळेस तलाठीला बघितलं तर 3-4 प्रश्न ह्याच्यावरतीच विचारलेले होते.
काळकाम आहे, नळ टाकी, अंतर, वेळ, वेग, ट्रेनवरील गणिते, नाव व प्रवाह, संभाव्यतावर तर प्रश्न हमखास असतो. भागीदारी, शेकडेवारी, नफा तोटा, सरळ व्याज व चक्रवाढ व्याज, गुणोत्तर प्रमाण, माहितीचे पृथक्करण. ह्याच्यामध्ये माहितीचे पृथक्करणमध्ये 4 घटक आहेत, त्याच्यावर प्रश्न ह्याच्यापैकी एकावर प्रश्न विचारतात. स्तंभालेख असेल, विभाजित स्तंभालेख असेल, रेखालेख, वृत्तालेख, अशा प्रकारे असे घटक असतात. तुम्ही फक्त TET म्हणून नाही तर येणाऱ्या कितीतरी सरळ सेवाच्या परीक्षा असतील त्याच्यामध्ये हे कॉमन प्रश्न ह्या कॉमन घटक आहे त्याच्यावर प्रश्न विचारतात. आता तलाठी येणार आहे, ग्रामसेवक येणार आहे, तर नगरपालिकेची चालूच आहे. तर तुम्ही ह्याचा अभ्यास केला TETसोबत तुमच्या सगळ्या परीक्षेला सोपं पडेल. तर तुम्हा सर्वांना ऑल the best TETसाठी आणि ह्या सर्व घटकावर अभ्यास करा आणि नक्कीच तुमची TETमध्ये गणिताला हवे तसे 20+ मार्क पडतील. जर तुम्ही सराव केला आणि लक्षपूर्वक केला. याच्यासाठी बाजारामध्ये भरपूर पुस्तक आहेत, पुस्तक घ्या किंवा नवोदय स्कॉलरशिपचे पुस्तकं घेऊन पण केलं तरी होते. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करा तुमच्या मित्रांना, मैत्रिणींना जे TETचा अभ्यास करतायत. धन्यवाद.